चोपड्यात पावसामुळे कापसाचं मोठं नुकसान, शेतकऱ्यांनी उभ्या पिकावर फिरवला रोटा. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुका हा कापूस उत्पादक म्हणून ओळखला जातो. यंदा तालुक्यात मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड झाली असली तरी सततच्या पावसामुळे शेतातील उभ्या कापसाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या मते दरवर्षी सत्तर ते ऐंशी क्विंटल कापसाचं उत्पादन देणाऱ्या शेतातून यंदा केवळ दहा ते बारा क्विंटल एवढंच उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. लागवड ते वेचणीपर्यंतचा मोठा खर्च आणि कमी उत्पादन यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित कोलमडले आहे. पावसामुळे पिकाची पानं गळून गेली, कापसाच्या बोंडांमध्ये कूज येऊ लागली असून आता उभ्या पिकातून काहीही हाती लागणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी उभ्या कापसाच्या पिकावर बैल सोडून रोटा फिरवलाय. रब्बी हंगामातून तरी आता काही उत्पन्न मिळेल अशी शेवटची आशा शेतकरी आता बाळगून आहे. मात्र अतिवृष्टीग्रस्तांना शासनानं जाहीर केलेल्या मदतीत चोपडा तालुका वगळल्यानं त्या भरपाईचाही लाभ त्यांना मिळणार नाही अशी खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
दादा, आपल्या शेतामध्ये जे कापूस उभा आहे आणि त्या उभ्या काप कापसामध्ये बैल सोडून दिले आहे आणि तुम्ही रोटाही मारताय, काय परिस्थिती, काय कारण आहे?
कारण अति पावसामुळे झालं दादा. पाऊस जास्त झाला, जास्त पावसामुळे नुकसान झालं. कमीत म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला दहा क्विंटलचा वरती कापूस नाही आठ एकरामध्ये. खर्च भरपूर लागला त्याच्यात. दोन डोस टाकले गेले, चार पाच फवारणी झाली, मेहनत मजुरी तर गेलीच. आता शेवटी ही परिस्थिती आली की इकडे गुरं ढोरं सोडून रोटो मारावं लागतंय, कारण पुढचं पीक घ्यायचं आहे.
जर अति पाऊस झाला नसता आणि परिस्थिती चांगली झाली असती तर किती आला असता हा कापूस?
तो सत्तर ते ऐंशी क्विंटल कापूस आला असता.
सत्तर ते ऐंशी क्विंटल घेतले आहे आणि आता किती आला आहे?
हो, घेतलेला पण आहे आपण. आता दहा ते बारा क्विंटल बस,
बस, त्याला भाव त्यालाही भाव नाही.
त्यालाही भाव नाही.
बरोबर.
पाच साडेपाच हजारापर्यंत मागतायत.
आप आता श आपल्या तालुक्यात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, परंतु आपलं नुकसानाच्या यादीतून आपल्या वगळण्यात आलेलं आहे किंवा नुकसान, तर या काय तुमची प्रतिक्रिया?
आता दादा प्रतिक्रिया असे, नुकसान तर झालेलंच आहे. जिथं नुकसान झालेलं आहे तिथं द्यायला काही हरकत नाही, नाव वगळण्याचे कारणच नाही. कुठं जास्त झाले असेल, कुठं कमी झाले असेल, पण आज माझा शेतात जे आहे ते तर समोरच आहे, म्हणजे नुकसानच आहे.
तुमच्यासारखे बरेच शेतकरी आहे की त्याचं त्यांचं नुकसान झालेलं आहे,
हो, बरेचसे आहेत.
तरीसुद्धा आपल्या तालुक
तरी आपल्या तालुक्यात आपलं गाव या तालुका वगळला गेला दुष्काळ निधीतनं.
अच्छा निधीतून आहे. काय नाव दादा आपलं?
रामलाल पाटील.
Loknayak news.